बातमी गोंदियातून आहे. गोंदियामध्ये वाघ नदीवर पुलाची अत्यंत वाईट अशी अवस्था झालेली आहे आणि पुलावर जड वाहनांची वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. दोन वर्षांपासून पूल धोकादायक स्थितीत आहे. नवीन पुलाचं बांधकाम करा अशी मागणी नागरिक वारंवार करतायत, मात्र अजूनही मागणी पूर्ण झाली नाहीये. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव जवळ वाघ नदीवर असलेल्या सालेकसा आणि छत्तीसगड सह मध्य प्रदेश राज्याला जोडणारा हा पूल आहे. मात्र एवढा महत्त्वाचा दोन राज्यांना जोडणारा हा पूल असून सुद्धा या पुलाची अवस्था अत्यंत वाईट आहे. रस्त्यावर खड्डेच खड्डे आहेत, त्यात पाऊस सुरू आहे, चिखल आणि खड्ड्यांमुळे आता या पुलावरनं वाहतूक करणंही कठीण झालेलं आहे, धोकादायक झालेला आहे हा पूल. आणि खरं तर या पुलाच्या पुनर्निर्माणाची मागणी गोंदियातले रहिवासी करतायत. तर याच संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांनी.
मी सध्या उभा आहे आमगाव तालुक्यातील वाघ नदीच्या या पुलावर. वाघ नदीचा हा पूल सध्या जड वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे, कारण या पुलावर आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात तडे गेले आहेत आणि या ठिकाणातून मोठे जड वाहने गेल्याने या ठिकाणी कंपन होतो आणि हा पूल हलतो. त्यामुळे प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून हा पूल तात्पुरता जड वाहनांसाठी बंद केलेला आहे. परंतु हा पूल दोन राज्यांसह तालुक्याला जोडणारा पूल असल्यामुळे, अतिमहत्त्वाचा पूल असल्यामुळे या पुलावर मोठ्या प्रमाणात वाहतूक होते आणि त्यामुळेच नागरिकांनी सुद्धा हा पूल लवकरात लवकर तयार करण्यात यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. राकेश रामटेके, Jai Maharashtra News, गोंदिया.